रब्बी हंगामातील म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते पाणी सुरू करण्यात आले. शेतकऱ्यांना दिलासा देणारी म्हैसाळ योजना शुक्रवारी सुरू झाली. कोयना धरणातून पाणी सोडण्यात आल्याने कृष्णा नदीला पाणीसाठा पुरेसा आहे. त्यामुळे मिरज तालुक्याचे आमदार व माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते म्हैसाळ योजनेच्या टप्पा क्रमांक एक वरील पंप सुरू करण्यात आले आहेत. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता रोहित कोरे, धनंजय कुलकर्णी यांच्यासह अनेक अधिकारी यावेळी मोठ्या संख्येने खास करून उपस्थित होते. मिरज, कवठेमहांकाळ व जत तालुक्यातील पिके पाण्याअभावी वाळत होती. लांबणीवर पडलेल्या आवर्तनामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी याबाबत कारवाई करण्याची मागणी सरकारकडे केली होती. बागायत तसेच जिरायत पिकांच्यावर संकट येण्याआधी योजना सुरू झाल्याने शेतकऱ्यांमधून मोठे समाधान व्यक्त होत आहे. लवकरच हे पाणी टप्पा दोन, तीन, चारमध्ये जाऊन कवठेमहांकाळ व जतपर्यंत ही हे पाणी जाणार आहे. त्यामुळे याचा नक्कीच फायदा होईल. दुष्काळग्रस्तांना पाणी देणे हे आमचे काम आहे. सरकार सकारात्मक विचाराचे आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच न्याय मिळणार आहे. दुष्काळाची तीव्रता लक्षात घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकारांच्या समोर बोलताना सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.